बांदा मडुरा दशक्रोशीत विजांच्या कडकडाट व वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या मुसळधार अवकाळी पावसाने शेतकरी वर्गाची दानादान उडाली. अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडे मोडून पडल्याने वाहतूक ठप्प झाली. रोणापाल मडुरा परिसरात वादळी वाऱ्यामुळे केळी बागायत्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. कृषी व महसूल विभागाने नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत अशी मागणी रोणापाल माजी सरपंच सुरेश गावडे यांनी केली आहे. शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार अवकाळी पाऊस बरसला. सुमारे पाऊण तास झालेल्या या पावसाने शेतकऱ्यांची दानादान उडवून या ठिकाणच्या पिकांची नासधूस केली. मिरची, नाचणी, चवळी यासारख्या नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे केळी बागायतीच्या अनेक ठिकाणी नुकसान झाल्याच्या घटना घडल्या आहेत. रोणापाल माजी सरपंच सुरेश गावडे यांच्या केळी बागायतीतील सुमारे 200हून अधिक केळीची झाडे मोडून पडल्याने त्यांचे नुकसान झाले आहे. तसेच मडुरा येथील प्रगतशील शेतकरी प्रकाश वालावलकर यांच्या केळी बागायतीचे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडे मोडून पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली. स्थानिक युवकांनी पुढाकार घेत ही झाडे रस्त्यावरून दूर करून वाहतूक पूर्ववत केली.
ओढ मरे, ओढ मरे.